आज आपण ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहोत आणि हे क्लासेस आहेत तीन महिन्यासाठी आणि हे परफेक्ट असं तीन महिने तुम्हाला स्टेप बाय ते स्टेप शिकवलं जाणार आहे, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत. आणि ज्यांनी क्लास केलेले आहेत आपण त्यांना येत नाही, थोड्याफार चुका होतात किंवा कुठंतरी आडल्या नडल्या जातं, तर हा क्लास फक्त त्यांच्यासाठी आहे. तर त्यांनी हा तीन महिन्याचा क्लास जॉईन करायचा आहे आणि तुम्हाला अतिशय छान ब्लाऊज येईपर्यंत तीन महिने मी तुम्हाला फ्रीमध्ये शिकवणार आहे. आणि एकदम परफेक्ट असं मापं कसे घ्यायचे, कटिंग कशी करायची, टिचिंग कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे स्टेप बाय स्टेप. तर तुम्ही नक्कीच हा क्लास एन्जॉय करा आणि घरी बसून तुम्हाला हा क्लास आता फ्री फ्री एकदम फ्रीमध्ये शिकवला जाणार आहे. आणि अतिशय महत्त्वाच्या ज्या टीप असतात ब्लाऊजमध्ये, कटिंगमध्ये, टिचिंगमध्ये, त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही नक्की हा क्लास जॉईन करायचा आहे आणि आजपासून आपण सुरुवात करणार आहोत ऑनलाईन क्लासेसला. तर हे ऑनलाईन क्लासेस फ्री आहेत, जेणेकरून ज्यांना बाहेर जाता येत नाही, छोटे छोटे मुलं असतील, सासू सासरे असतील, घरात कोणी म्हणजे वृद्ध व्यक्ती असतील, त्यांना सोडून जायचं कंटाळवाणे वाटतं किंवा जाता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा क्लास आहे. आणि त्यांना घरात बसून म्हणजे घरात बसून हे शिकायचं आहे. आणि ज्यांच्याकडं कुणाकडं मशीन नसेल तर त्यांना शिकायची आवड आहे पण मशीन नाही, त्यांच्यासाठी सुद्धा मी हातावर ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. कसं शिवायचं ते सुद्धा परफेक्ट असं शिवून दाखवणार आहे. त्यांनी सुद्धा मशीन जरी नसली तरी तुम्हाला हा क्लास जॉईन करता येणार आहे. फक्त तुम्हाला आहे इच्छाशक्ती तुमच्याकडे जर असेल तर हा क्लास नक्की तुम्हीही जॉईन करू शकता. तुम्हाला जोपर्यंत चांगलं येणार नाही तोपर्यंत तुम्ही मशीन घ्यायची घाई करू नका, कारण बऱ्याच जणांच्या परिस्थिती एवढ्या म्हणजे पटकन आपण क्लास करायचा आहे, मशीन आणायची, अशाही काही नाही आहेत. काहींना घरात मशीन पडून येत, त्याचा पण उपयोग होणार आहे. अतिशय व्यवस्थित असं मी समजून सांगणार आहे, कारण पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवातूनच मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि घरी बसून तुम्हाला कुठं जायचं नाही, कुणाला पैसे द्यायचे नाहीत, असा हा क्लास आहे. रोजचे रोज क्लास होणार आहे. तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा क्लास म्हणजे यूट्यूबवर आपण अपलोड करणार आहोत व्हिडिओ, तर त्याच्यानुसार तुम्हाला शिकायचं आहे. तर हातावर शिकण्यासाठी तर म्हणजे तुम्हाला जास्त गरज म्हणजे फक्त असेल कात्री असेल, व्यवस्थित टेप आणि कात्री आवश्यक आहे, सुई दोरा आवश्यक आहे हातावर शिवणाऱ्यासाठी. आणि मशीनसाठी तुम्हाला एकतर मशीन हवी आहे, कात्री, टेप, अशा गोष्टी ज्या लागतात बेसिक त्या गोष्टी तुम्हाला पाहिजे आहे. तुम्हाला एकही रुपया खर्च न करता तुम्हाला बुटीकसारखे ब्लाऊज, बुटीक एकदम परफेक्ट असे बुटीकसारखे ब्लाऊज येईपर्यंत मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि तुम्ही मात्र कमेंट्स करायचे आहे की तुम्हाला शिकण्याची इच्छा आहे पण माझ्याकडे हे साधन नाही, तर त्याच्यावर सुद्धा मी तुम्हाला पर्याय सांगणार आहे किंवा काही आयडिया देणार आहे, तर त्यासुद्धा तुम्ही फॉलो करायचे आहे. हे पहा, हे ब्लाऊज मी ह्या दोन तीन दिवसात शिवून झालेले आहेत. तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज हे सुद्धा मी दाखवणार आहे की मी ब्लाऊज कसे शिवते आणि तुम्हाला सुद्धा ह्या इतके ब्लाऊज एवढी फिनिशिंग येईपर्यंत तीन महिने मी तुम्हाला माझ्यासोबत असणार आहेत तुम्ही, तर तुम्हाला हे असे ब्लाऊज तुम्हाला सुद्धा शिवायचे आहेत. तर पाहूया आपण, हे पाहू शकता हा मोठा मोठा काठ, ह्या मोठ्या काठापासून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. हे बीट्स लावलेले आहेत आणि बाहीला सुद्धा बीट्स लावलेले आहेत. परफेक्ट असं हे आपण घेतलेले आहे डिझाईन. असे ब्लाऊज शिकेपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. फक्त तुम्हाला जे येत नाही ते कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि पेपर कटिंग पण दाखवणार आहे, डायरेक्ट ब्लाऊजवरून सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहोत फिटिंग कटिंग दोन्ही पण. तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचे. पाहू शकता असे हे डिझाईन आहेत. ह्या डिझाईन मी तुम्हाला येईपर्यंत मी तुमच्यासोबत आहे शिकवण्यासाठी. तर तुम्ही फक्त कमेंट्स करत राहा, काय अडचणी येतात, काय वाटतं ते सुद्धा कमेंट्स करत राहा. असे हे सुंदर असे आपले आजचे ब्लाऊज आहेत ते नो म्हणजे मी हे का दाखवते तर तुम्ही म्हणाल क्लास सुरू करताय तुम्हाला काय येतंय, तर हे मला हे येतंय, मी हे म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे की तुम्हाला असे ब्लाऊज शिकायचे आहेत बुटीकसारखे, कटिंग फिटिंग दोन्हीसुद्धा. तर नक्कीच हा क्लास तुम्हाला शेवटपर्यंत एन्जॉय करायचा आहे. आणि हे तर साधंच ब्लाऊज आहे, पाहू शकता, फक्त आपण गोटचा उपयोग करून हे ब्लाऊज शिवलेला आहे. असे सुंदर सुंदर ब्लाऊज, सुंदर सुंदर आयडिया, आपल्या आपल्या स्वतःच्या आयडिया टाकून आपण हे ब्लाऊज शिकणार आहोत. तर नक्कीच पाहू शकता हे सुंदर असे आपण हे फुलं तयार करून हे गळ्याला लावलेले आहे. आणि ज्या स्वतःच्या ज्या डिझाईन आहेत, मी स्वतःची डिझाईन मी माझी म्हणजे हे पाहू शकता ही डिझाईन मीच बनवलेली आहे स्वतः, अजून काही यूट्यूबवर आलेली नाही. तर पाहू शकता अशी ही डिझाईन, सुंदर अशी डिझाईन आपण नक्की वेगळ्या वेगळ्या डिझाईन ज्या यूट्यूबवर नाहीत अशा आपण डिझाईन शिकणार आहात. आणि खूप सारे ब्लाऊज आणि ब्लाऊज कसे शिकायचे किंवा तुम्हाला ब्लाऊज गिऱ्हाईकचे घ्यायचे का कसे बऱ्याच जणाला भीती वाटते की गिऱ्हाईकचे ब्लाऊज शिवायला भीती वाटते किंवा स्वतःचं ब्लाऊज खराब होईल म्हणून भीती वाटते. त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला आयडिया सांगणार आहे आणि त्या तुम्ही विचारायच्या आहेत की का म्हणजे आता तुमच्याकडं जुने कॉटनचे बेडशीट असतील किंवा कॉटनच्या साड्या असतील त्याच्यावर सुद्धा तुम्ही हात म्हणजे ब्लाऊज शिकू शकता आणि स्वतःच्याच मापाचं शिकायचं, जेणेकरून तुम्हाला ते ब्लाऊज घालून पाहता येतील, फिटिंग क म्हणजे व्यवस्थित फिटिंग आली की नाही, गळा कसा व्यवस्थित आला आहे की नाही, त्याच्यावर तुम्हाला त्या ब्लाऊज तुम्हाला म्हणजे हात साफ करायचा आहे. आणि नंतरच तुम्हाला एक महिना तुम्ही समज तुम्हाला अर्धवट येतंय आणि ब्लाऊज तुम्हाला जमत नाही तर तुम्ही अगदी आठ दिवस आठ ब्लाऊज शिवा आणि नववं ब्लाऊज तुम्हाला तुमचंच ब्लाऊज वाटणार नाही की तुम्ही शिवलंय, कारण जसं जसं तुम्ही शिवत राहाल तसं तसे तुमची फिनिशिंग म्हणजे येत जाते, हाताला वळण लागतं, व्यवस्थित कटिंग असते, गळे असतात, व्यवस्थित आकाराचे गळे कट करावं लागतं. तर तुम्ही ते प्रॅक्टिस करत राहायचे आणि ते प्रॅक्टिस करत करत ब्लाऊज कधी तुम्हाला येऊन जाईल हे सुद्धा कळणार नाही. असे हे आपलं आजचं पाहू शकता सुंदर सुंदर डिझाईन आपण बनवलेले आहेत आणि अशाच डिझाईन मी क्लासमध्ये सुद्धा शिकवणार आहे. तर तुम्ही नक्कीच हा क्लास एन्जॉय करायचा आहे आणि आजपासून आपला क्लास सुरू होणार आहे. तर तुम्ही नक्कीच उद्यापासून फर्स्ट डे असणार आहे आणि आजपासून तुम्हाला मी बेसिक म्हणजे सांगितलेलं आहे, आपला क्लास सुरू होणार आहे आणि तुम्ही कमेंट्स करायचे आहेत. तर काय अडचण आहे, कसं शिकायचं आहे, तुम्हाला किती शिकला आहात हे सुद्धा कमेंट्स करून सांगायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मला कळेल की कुणाकुणाला किती किती येते, आपण कसं शिकवलं पाहिजे, किती शिकवलं पाहिजे हे सुद्धा मला समजणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच कमेंट्स करत राहायचे आहेत. पाहू शकता हे तर साधे ब्लाऊज आहेत. तर असे हे फिनिशिंग सारखे बुटीकमध्ये जे शिवतात फिनिशिंग एकदम परफेक्ट, जिथली तिथं मोंढ्याला मोंढा परफेक्ट पाहू शकता, एकदम परफेक्ट असं मोंढ्याला मोंढा व्यवस्थित असं सगळं कुठं चोळ नाही, असे ब्लाऊज तुम्हाला शिकायचे आहेत परफेक्ट घरी बसून. तर नक्कीच हा क्लास तुम्हाला एन्जॉय करायचा आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. कोणती मापं असे घ्या तसे घ्या अजिबात नाही, परफेक्ट तीन चार मापामध्येच तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिकवले जाणार आहे. तर तुम्ही तुमचं नक्कीच ब्लाऊज शिवून घालायचं आहे आणि दिवाळीपर्यंत नक्कीच तुम्हाला तुमचे ब्लाऊज शिवून व्यवस्थित घालायचे आहे. गिऱ्हाईकाचे ब्लाऊज तुम्हाला दिवाळीपर्यंत शिकायचे आहेत, म्हणजे शिवायचे आहेत. तर तुम्हाला हा जॉईन करा आणि दिवाळीचे ब्लाऊज, गिऱ्हाईकाचे ब्लाऊज तुम्ही शिका आणि तुमची दिवाळी मस्त तुमच्या पैशाने साजरी करा. अशी ही नक्कीच आपल्याला आपले आहे ब्लाऊज शिकायचे आहेत आणि शिवायचे आहेत. तर चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपूया. उद्यापासून कटिंग टीचिंग टाकणार आहे, तर तुम्ही कमेंट्स करायचे आहेत तुम्हाला किती येते.
त्या कमेंट्सनुसार मी शिकवलं जाणार आहे. तर संपूया इथंच आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सगळ्यांना क्लासबद्दल ज्यांना ज्यांना क्लास करायचे त्यांना शुभेच्छा. तर चला, बाय.